पोलीस भरती सुरू होत आहे, 17,000 पदं आहेत. 5 मार्च ते 31 मार्च फॉर्म भरण्याची मुदत आहे. नमस्कार, इग्नाइट पोलीस भरती या युट्यूब चॅनलवर मी सागर हंगे आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आता हा फॉर्म भरत असताना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट खूप महत्वाचं आहे. हे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट नेमकं कोणाला लागतं? बरं, तुमच्याकडे ते असेल तर त्याची व्हॅलिडिटी खूप महत्वाची आहे, त्यावरती तारीख खूप महत्वाची आहे. आणि तुमच्याकडे ते नसेल तर ते कशा पद्धतीने काढायचं याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी हे नॉन क्रिमिनलचं हे स्ट्रक्चर आहे. अशा पद्धतीनं हे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असतं. आता या नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटमध्ये ही जी तारीख आहे शेवटची, प्रत्येकाने आपल्या नॉन क्रिमिनलवरती तारीख पाहायची आहे. This certificate is valid for the period up to 31 March 2024. ही तारीख खूप महत्वाची आहे, लक्षात घ्या. ही तारीख तुमच्या नॉन क्रिमिनलवरती असणं खूप गरजेचं आहे. 24च्या अलीकडचं असेल तर चालणार नाही, एकतर 24 किंवा 24च्या पुढचं असेल तरी चालणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे कारण नियम असा आहे की फॉर्म भरताना फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख आहे त्याच्या आज अगोदरचं नॉन क्रिमिनल आपल्याकडे असणं गरजेचं आहे, म्हणजेच त्या चालू वर्षातलं नॉन क्रिमिनल आपल्याकडे असणं गरजेचं आहे. त्यामुळे ही तारीख एकदा तपासून घ्या. ही तारीख खूप महत्वाची आहे, कारण तुम्हाला जर कुठल्याही कॅटेगरीतनं फॉर्म भरायचा असेल, SC आणि ST सोडून, तर बाकी सगळ्यांना नॉन क्रिमिनल लागतं. नाहीतर तुम्ही कॅटेगरीतनं फॉर्म भरून सुद्धा जर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल नसेल किंवा ते व्हॅलिड नसेल तर तुम्हाला आरक्षणातनं बाद केलं जातं, तुम्हाला ते आरक्षण मिळत नाही. त्यामुळे नॉन क्रिमिनलची तारीख खूप महत्वाची आहे. तेव्हा आजच आपण आपली तारीख चेक करा आणि जर जुनं असेल तुमच्याकडे तर लवकरात लवकर नवीन नॉन क्रिमिनल काढून घ्या की जे 31 मार्च 2024 पर्यंत चालू शकतं. विद्यार्थी मित्रांनो, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट हे आता ऑनलाईन पद्धतीने निघतं. जवळच्या सेतू कार्यालयात जा आणि 8 ते 10 दिवसामध्ये नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढून घ्या, कारण हे सर्टिफिकेट खूप महत्त्वाचं आहे. कारण शेवटी सगळं होऊन सुद्धा जर हे सर्टिफिकेट आपल्याकडे नसेल तर भरती प्रक्रियेतनं आपल्याला बाद देखील केलं जाऊ शकतं. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे पोलीस भरतीच्या योग्य गायडन्ससाठी ignite academy च्या माध्यमातून ही एक ऑनलाईन बॅच आपण 12 मार्च पासून चालू करत आहोत, जिच्यावरती 30% सध्या आपण सूट देत आहोत. 1200 रुपये भरायची गरज नाहीये, फक्त 840 रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच मिळणार आहे, ज्यामध्ये पोलीस भरतीचं ग्राउंड आणि पोलीस भरतीची लेखी परीक्षा असं दोन्ही अनुषंगानं आम्ही तुम्हाला सगळं गायडन्स करणार आहोत. आणि ग्राउंडबद्दल गायडन्स करतील महाराष्ट्रातील तज्ज्ञ प्रशिक्षक, हेही लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या योग्य गायडन्ससाठी ignite academy च्या माध्यमातून ही दोन पुस्तकं आहेत. या दोन्ही पुस्तकांचा खूप चांगला फायदा महाराष्ट्रातील हजारो विद्यार्थ्यांना झालेला आहे. तेव्हा हे पुस्तक मागवण्यासाठी ignite academy चा हा नंबर आहे 8888996116, या नंबरला फोन करा. पुस्तकासंदर्भात, बॅच संदर्भात किंवा कुठल्याही पोलीस भरतीच्या संदर्भात काही अडचण असेल, शंका असेल तर तुम्हाला सगळी माहिती या नंबरवरून मिळून जाईल. अशाच प्रकारे नवीन नवीन माहितीसाठी इग्नाइट पोलीस भरती अकॅडमीचा आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओ, तोपर्यंत थांबूया. खूप खूप धन्यवाद.